वानू, पैसा, गोगलगाय या किडीचा प्रादुर्भाव हा सुरुवातीच्या काळात पिकावर होत असतो. सोयाबीनवर होतो, कापसावर होतो आणि तूर पिकावर सुद्धा याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात हा दिसून येत असतो. आणि ज्या भागात कमी पाऊस म्हणजे किंवा हलका पाऊस पडलेला आहे अशा पावसामध्ये याचा प्रादुर्भाव कामापेक्षा जास्त दिसून येत असतो. आणि हे करते काय, तर हे पानावर उपजीविका करते पिकाच्या आणि नंतर मग हळूहळू पिकाचं खोडसुद्धा खाणं चालू करते आणि पिकाला फस्त करते. म्हणजे साधारण 20 ते 30% उत्पादन क्षमता घटवण्याची कॅपॅसिटी यांच्यामध्ये आहे. त्यामुळे मग यांच्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, ते वेगवेगळ्या दोन प्रकारच्या उपाययोजना आपण याच्यासाठी करू शकतो. पहिली जी उपाययोजना आहे तर फिप्रोनिल 0.3% असणारं ग्रॅन्युअल फॉर्ममधलं एक कीटकनाशक बाजारात मिळते. 1 किलोच्या पॅकिंगमध्ये किंवा 5 किलोच्या पॅकिंगमध्ये ते मिळते. घरडा कंपनीचं सुद्धा आहे. आता कुठल्याही कंपनीचं नाव मी घेत नाही, त्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट घटक सांगितले आहे. तर याचा मग उपयोग कसा करायचा, तर हे जे ग्रॅन्युअल फॉर्ममधलं जे कीटकनाशक आहे याला रेतीमध्ये किंवा मातीमध्ये मिसळलं पाहिजे आणि जिथं पिकं तुम्ही लावणार आहात किंवा लावलेलं आहे त्या भागात ते फेकून दिलं पाहिजे. त्या ग्रॅन्युअलच्या संपर्कात आल्यानंतर किंवा ते जे रेती किंवा माती तुम्ही मिसळलेली आहे त्याच्या संपर्कात आल्यानंतर ही कीड लगेच तिथं मरून जाते आणि तुमच्या पिकाचं संरक्षण तिथं होते. ही झाली पहिली उपाययोजना. दुसरी उपाययोजना काय केलं पाहिजे, तर फिप्रोनिल नावाचं जे कीटकनाशक आहे, म्हणजे फिप्रोनिल नावाचं जे कीटकनाशक आहे रिजंट नावानं येते बाजारात किंवा आणखी वेगवेगळ्या नावानं ते बाजारात येते. तर याचा 25 ते 30 मिली 15 लिटर पाण्यात मिसळून डायरेक्ट जमिनीवरती याचा स्प्रे करायचा आहे, ज्या भागात या किडीचा प्रादुर्भाव सगळ्यात जास्त असेल त्या भागात. आणि दुसऱ्या दिवशी 100% कीड तुम्हाला मेलेली दिसेल. परंतु हा जो स्प्रे आहे हा सकाळच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला केला पाहिजे. दुपारच्या वेळेला याचा स्प्रे करू नका, कारण दुपारच्या वेळेला ही कीड लपते, कुठेतरी जाऊन सावलीमध्ये जाऊन लपते. तर अशा पद्धतीचा उपाय दोन उपाय आहेत, हे करा, 100% रिझल्ट तुम्हाला मिळतील. मंडळी, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे कमेंटमध्ये जरूर कळवा. म्हणून मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.